आणि वरती ghirardelliचं चॉकलेट लावलंय बघा. That was so cool. Hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ना संध्याकाळी काहीतरी स्पेशल प्लॅन्स बनवलेले आहेत. तर म्हणलं की आजचा जो ब्लॉग आहे तो दुपारपासून स्टार्ट करावा. तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि मी आता सियानाला स्कूलमध्ये आणते, कारण की आज सियानाचा क्लास आहे. तर बघूया, मी सानिकाला सुद्धा म्हणलेलं आहे की सियानाचा जर का तुला जिम्नॅस्टिकचा क्लास बघायचा असेल आणि सियाना जिम्नॅस्टिक कसं करते ते बघायचं असेल तर तू पण चल आमच्याबरोबर. पण तिचं सगळं काही अगस्त्यवरती अवलंबून आहे. बघूया, तो जर का उठला आणि जर का छान मूडमध्ये असेल तर सानिका पण जॉईन करेल आज. पण पहिल्यांदा तर मी आता चाललेली आहे सियानाला पिक करायला स्कूलमध्ये. तिथून घेऊन येते, ड्रेस चेंज करते, खायला वगैरे देते आणि मग त्यानंतर परत जिम्नॅस्टिक्स क्लासला घेऊन जायचं. तर आज दुपारपर्यंतचा वेळ तर आम्ही खूप निवांत निवांत घालवला. मी, सुश्रुत, सानिका मस्त गप्पा मारत बसलो होतो. आज सुश्रुत पण थोडासा free होता, तर त्यामुळे मस्त गप्पा वगैरे मारल्या आणि थोडंसं बागेचं काम होतं माझं, ते कंप्लीट केलं. समर म्हणलं की रोज काही ना काही थोडं ना थोडकं तरी बागेचं काम असतंच, कारण की हाच सीझन असतो. मी खूपदा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केलेला आहे. तर चला आता पटकन मी सियानाला स्कूलमधनं घेऊन येते आणि घरामध्ये मागे तुम्हाला भरपूर पसारा दिसत असणार आहे. त्याचं कारण म्हणजे घरामध्ये तीन छोटी मुलं आहेत, तर त्यामुळे पसारा हा असणारच. सो तो इग्नोर करा थोडासा. चला मी किल्ली घेते आणि आपण निघूया. तर आता मी बाहेर पडली आहे आणि ऍक्च्युली ना आधी मी मोबाईल होल्डर एक यूज करायचे कारमध्ये, तर तो डाव्या साईडला लावायचे, पण त्याचा ना होल्डर एवढा चांगला नव्हता, एकदमच तो मोबाईलचा व्ह्यू खाली जायचा. तर त्यामुळं मी आता नवीन मोबाईल होल्डर ऍड केलाय, जेणेकरून तुम्हाला थोडंसं बाहेरचं पण दिसेल असा लावलेला आहे हा मोबाईल होल्डर. आणि शिवाय मला सुद्धा व्यवस्थित बघता येईल आणि रेकॉर्ड करता येईल. तर म्हणून हा व्ह्यू कसा वाटतोय मला हे पण कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. पण आता मी चालली आहे ग्रोसरी स्टोअरमध्ये, कारण की जनरली जेव्हा सियाना शौर्य घरी येतात तेव्हा त्यांना मी कुठलं तरी एक फ्रूट खायला देते. आणि आता सध्या घरामध्ये बिलकुल फ्रूट्स वगैरे संपलेले आहेत. सिग्नल लागला होता एवढा वेळ, तर आता सिग्नल मिळाला. तर घरामध्ये फार फ्रूट्स वगैरे राहिले नाहीये, तर म्हणून मग जनरली सियाना बनाना प्रेफर करते जिम्नॅस्टिक्सच्या क्लासच्या आधी. तर म्हणलं की पटकन ग्रोसरी स्टोअरमधनं मी बनाना वगैरे घेते आणि मग त्याच्यानंतर सियानाला पिकअप करते. एक पाच दहा मिनिटं आहेत माझ्याकडे.
तर मी जस्ट सियानाला,
हे काय झालं? ह्याच्याकडे काय झालं?
ह्याच्याकडे काय झालं म्हणजे ते बहुतेक कारमध्ये होतं ना, ते उन्हात होतं, त्यामुळे ते मेल्ट झालं चॉकलेट.
Yeah.
बट कसा होता दिवस?
Not.
मजा केली?
Yeah, but I don't think it.
Art and craft नाही केलं?
No.
तर सियानाला आता जस्ट पिकअप केलंय आणि लगेच मी तिला बनाना खायला देते, कारण की आम्हाला लगेच क्लासला जायचंय. सो वेळ खूप कमी असतो. सो कारनी घरी जाईस तोपर्यंत तिचं स्नॅक वगैरे सगळं खाऊन होतं, म्हणजे फ्रूट. हे तर सियाना पटकन स्टार्ट इटिंग बनाना. पकड पकड.
I can't reach.
हे तर हां, तर तोपर्यंत तिचं खाऊन होतं आणि मग घरी गेल्यावरती फ्रेशन अप व्हायचं, ड्रेस चेंज करायचा आणि मग लगेच निघायचं, कारण की संध्याकाळची वेळ असते तर कधी कधी खूप जास्त ट्रॅफिक असतं आणि म्हणून मग थोडंसं लवकरच निघावं लागतं. कधी कधी काहीच ट्रॅफिक नसतं आणि कधी कधी खूप जास्त ट्रॅफिक असतं. होतं की ट्रॅफिक नसेल तर आम्ही बरेचदा लवकर जाऊन पोहोचतो. मग सियाना तिथे बाहेर खेळते, कारण की मग जिम्नॅस्टिक्सचे फ्रेंड्स वगैरे तिथे आलेले असतात, मग ती खेळते वगैरे. पण मग जर का लेट झाला तर मग तिचा वॉर्मअप टाइम जो असतो तर तो मिस होतो, म्हणून मग
Well, not that much, miss, but a little.
हा थोडासा तेच. फायनली आता आम्ही जिम्नॅस्टिकच्या क्लासला निघालोय आणि सानिका आणि अगस्त्य पण आमच्या सोबत येत आहेत. तर सियाना खूप जास्त एक्सायटेड आहे, कारण की तिला पहिल्यापासून वाटत होतं की अगस्त्यनी तिथे यावं. भलेही अगस्त्यला फार काही कळणार नाही आहे सियाना काय करते काय नाही, पण तिची इच्छा होती पहिल्यापासून आणि सानू मावशी यावी म्हणून. इथे सियाना बसली आहे आणि या साईडला अगस्त्य बसलाय, इकडे सानिका बसली आहे आणि इथे मी. तर चला आता क्लासच्या इथे जातो, पोहोचतो तिथे आणि मग तुमच्याशी बोलतो.
Getting too ugly. Please, I another one.
आम्ही इकडे येऊन पोहोचलोय आणि सियाना इथे. मी तिला म्हटलं चल पटकन आपण पुढे जाऊया क्लासमध्ये, तर तिला ह्यांच्या सोबतच यायचं.
Then I think it's not latching because of the
आणि सानिका अगस्त्यची जी कारसीट आहे ती स्ट्रोलरमध्ये लावतीये. आणि असा एरिया, इकडे सगळे ग्राउंड वगैरे आहेत पुढे, तर छान एरिया ऍक्च्युली, वॉक वगैरे करायला एकदम मस्त एरिया आहे. जायचं का सानिका? चलो. तर आता इथे वॉर्मअप सेशन चालू आहे आणि तिकडून अगस्त्यला हाक मारतीये सियाना, आणि तिने बरोबर पोझिशन पण अशीच हे केली की आपण दिसू तिला.
सिलेक्ट केली दिसून.
तर आम्ही दोघी इथे बसलोय आणि सानिका सगळं बघते. तर कसं वाटतं सानिका तुला जिम्नॅस्टिक पहिल्यांदाच बघतेस? म्हणजे सियानाचं तर अजून स्टार्ट आता जस्ट झालंय, पण इतर मुली पण कसल्या मस्त करतात ना.
एकदम खूप भारी, मस्त वाटतं. असं वाटतं की मी पण जावं काहीतरी उड्या वगैरे मारायला.
कारण की हा सानिकाचा आवडता टॉपिक आहे सगळा एक्सरसाइज वगैरे, तर तिला आता मजाच येते. सानिका तेच म्हणते, एवढ्या छोट्या छोट्या मुली आहेत पण केवढ्या फ्लेक्झिबल आहेत आणि
हो, खरं. स्ट्रेंथ एक नंबर आहे त्यांच्यामध्ये.
मस्त एकदम. कोणीतरी त्यांच्या आईला हाक मारत होतं मॉम मॉम, मला वाटलं माझीच मुलगी हाक मारते का काय. आणि सियानाचं सगळं लक्ष सानिकाकडे आहे आणि अ, अगस्त्यकडं, की ते बघतायत ना बघतायत ना, मध्ये मध्ये हाका मार.
हो.
<laughs> That was so cool.
Wow, you did so well.
What? I cannot touch his toe.
Yeah.
Sunny?
Sanitizer लाव हा पहिले. सानू मावशी काय म्हणाली माहिती का, सियाना कसली Brave आहे.
Guy.
A few moments later.
तर आता आम्ही बाहेर चाललो आहोत आणि कुठे बाहेर चाललो आहोत विचाराल तर अ, इथे सॅन डिएगोमध्ये, म्हणजे आमची जी सिटी आहे त्या सिटीमध्ये एक फेमस असं आईस्क्रीमचं दुकान आहे. कुठलं दुकान आहे काय आहे हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. पण सानिकाला जेव्हा ती मागच्या वेळेस आलेली तर त्याच वेळेस सानिकाला घेऊन जायचं होतं तिथे, पण त्यावेळेस काही जमलं नाही, झालं नव्हतं.
हो.
तर म्हटलं आता सानिका परत आलेली आहे दोन वर्षांनी, तर आता घेऊन जाऊया. तर म्हणून वाजलेले आहेत संध्याकाळचे किती वाजले, साडेनऊ वाजलेत, रात्रीचे साडेनऊ म्हणू शकतो. आणि आमचं सगळं आवरून झालंय, डिनर वगैरे झालंय आणि आता आम्ही चाललो आहोत आईस्क्रीम खायला. तर excited Sanika?
Yes, <laughs> very much.
<laughs> तर सानिकाला मी सगळं एक्सप्लेनेशन केलं की असं असतं, हे असतं, ते असतं. आता ती तिथे जाऊनच बघेल. आणि ऍक्च्युली तुम्हाला पण सगळ्यांना बघण्यासारखं दुकान आहे, दुकान खूप मोठं आहे ते आईस्क्रीमचं आणि it's a brand, well known brand. तर अ, चलो आता आम्ही आवरलंच आहे, पटकन आम्ही कारमध्ये बसतो आणि तिथे गेल्यावरती मी तुमच्याशी बोलते.
Yes.
तर आता आम्ही इथे येऊन पोहोचलोय आणि ते कारमध्ये सुश्रुत आहे आणि मागे बघा, कारण की आम्ही आलो आहोत डाऊनटाऊन मध्ये, त्यामुळे इथे खूप जास्त लाईट्स वगैरे असतात.
रंगीत It is cold.
आता रात्री कार इथे लावली आहे, पण सियाना शौर्य झोपलेत, त्यामुळे सगळ्यांना येता येणार नाही, म्हणून मी, चेतन आणि सानिका चाललो आहोत आणि बेबी आहे आमच्या बरोबर ऑफकोर्स.
गार आहे, गार आहे ह्याच्यासाठी.
आणि अं, सुश्रुत, सियाना, शौर्य कारमध्ये बसतात आणि आपल्याला जायचंय रोड क्रॉस करून तिकडे. तिथे वॉकचा सिग्नल मिळालाय, तुम्हाला दिसत असेल, स्वतः सगळे वॉक करतात. आणि ह्या साईडला हा रस्ता बंद केलाय, त्यामुळे कार नाही जाऊ शकत. तर हे ना दिवसाच्या सर्टन टाइमला हे जे बार आहेत ना ते वरती येतात आणि अ, काही तास असे असतात की जेव्हा हे बार पूर्ण ऑटोमॅटिक खाली जातात आणि अ, हा रस्ता कारसाठी मोकळा होतो. पण सध्या आता हा रस्ता ह्यांनी बंद करून ठेवलाय. आणि इथे समोर तुम्हाला दिसत असेल Ghirardelli ice cream chocolate shop, तर आपल्याला तिथे जायचंय. सानिका आणि चेतन इथे समोर आहे. आणि ना अगस्त्याची आम्ही स्ट्रोलर आणायचं विसरलो घाई गडबडीत. बाकी हे जे समोर सगळे आहेत ना हे रेस्टॉरंट्स वगैरे आहेत आणि हे आहे गिरारडेली.
इथे मोठं लिहिलेलं आहे साईडला गिरार्डेली. रडतोय सानिका? रडतोय? झोपेत उठून. ओके. इथे आहे चेतन. चेतनचा फेवरेट आहे गिरार्डेली.
खूप आवडतं मला हे. खतरनाक असतं.
तर गिरार्डेली जे आहे ना ते one of the oldest chocolate company in U S A आहे. म्हणजे अमेरिकेतली तिसऱ्या नंबरची सगळ्यात मोठी चॉकलेट कंपनी आहे. अठराशे बावन्न साली म्हणजे स्थापना झाली. एवढ्या एवढी जुनी आहे आणि एवढी फेमस आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे स्विस चॉकलेट कंपनी जी आहे लिंट चॉकलेट कंपनी, म्हणजे Ghirardelli is owned by Swiss chocolate company Lindt, जी की झुरिकमध्ये वगैरे आपल्याला माहिती होतं तिथे फॅक्टरी आहे चॉकलेटची वगैरे, तर त्याचीच ही कंपनी आहे.
कोण?
आणि ते अमेरिकेमध्ये ह्याचं नाव गिरार्डेली आहे. गिरार्डेलीचं सगळ्यात मोठं जे दुकान आहे ते सॅन फ्रान्सिस्कोमध्ये आहे आणि आता बरेच ठिकाणी झालेली आहेत. तर तसंच आमच्या सिटीमध्ये सॅन डिएगोमध्ये सुद्धा इथे आहे गिरार्डेली, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल. आणि त्या चॉकलेट बनी वगैरे पण त्यांनी बनवलेलं आहे. तर मोस्टली इथे सगळे चॉकलेट्स वगैरे मिळतात, पण आता इथे आईस्क्रीम वगैरे या सगळ्या गोष्टी पण मिळतात. तर आता तिथे पुढे जाऊया आणि त्यांचा मेनू जो आहे तो पण मी क्विकली तुमच्याबरोबर शेअर करते, इव्हन सानिका बरोबर, म्हणजे आपल्याला काय घ्यायचं ते लक्षात येईल, राईट? तर इथे ना दाखवलं हा आहे की ह्यांचे जे आईस्क्रीम्स असतात ते खूप स्पेशल असतात. आणि तुम्ही बघू शकता इथे चित्र सगळी, तर सगळे आईस्क्रीम्स असे असतात. म्हणजे इथे नॉर्मल जे आपले आपण कसं मँगो कप किंवा व्हॅनिलाचा कप किंवा कोन असं खातो ना, तर तसं नाही आहे. तर
मला हे बघून आपलं हे आठवतं इंडियाचं.
काय कुठलं सोळंकी, कोल्हापूरमध्ये सोळंकी नावाचं एक आईस्क्रीम चं मोठं दुकान आहे, भरपूर ठिकाणी असतात, म्हणजे ते पण चेनच आहे. तर त्याची आठवण झाली सानिकाला. तर आता बघूया मी आणि सानिका ठरवतो की काय काय घ्यायचं ते, आणि इव्हन सुश्रुतला पण घेऊन जायचंय जाताना. आणि आमचा अगस्त्य बेबी काय खाणार काय खाणार? <laughs> Can I get that one? Yeah, thank you. So, um, one this. Yeah. And then um, another one, this one. The Treasure Island. Treasure Island, yeah. And uh, can you add, how much brownie do you add in this one? So the Treasure Island, we add a half. वेगवेगळे चॉकलेट्स दिसत असतील तर हे सगळे गिरार्डेली चॉकलेट्स आहेत. हे बघा, तर सेम असे ना आपण जेव्हा स्वित्झर्लंडच्या एअरपोर्टवर होतो तर त्यावेळेस लिंट चॉकलेट कंपनीमध्ये सेम असे चॉकलेट्स होते.
आणि ह्या बाजूला इथे वे पण करता येतं, म्हणजे ही बॅग आहे, बॅगमध्ये घालायचं आणि इथे वजन करायचं आणि वजनानुसार पैसे द्यायचे. तर त्याच्यासाठी हे सगळं आहे. आणि इथे तुम्ही वेगळे वेगळे हे बॉक्सेस वगैरे सिलेक्ट करू शकता, हवं असेल तर गिफ्ट कार्ड वगैरे पण आहेत. आणि इथे रेडीमेड मिक्स चॉकलेटची पिशवी पण ते विकतात गिरार्डेलीची. या बाजूला पण बघू शकता, इथे वेगवेगळे वेगवेगळे हे आहेत. आणि मी जसं म्हणलं ना, त्यांचं सगळ्यात मोठं दुकान जे आहे ते आहे सॅन फ्रान्सिस्कोला, म्हणून स्पेशली सॅन फ्रान्सिस्कोचं जे गोष्टी आहेत तर त्या इथे सगळ्या विकायला आहेत. इथे बघा गोल्डन गेट ब्रिजचं चित्र आहे या बॉक्सवरती. आणि त्याचबरोबर इथे सॅन फ्रान्सिस्कोची ट्राम आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी चॉकलेट बार आहे I think. तर असं काय काय डेकोरेटिव्ह वस्तू आणि हे आहे असे टॉईज वगैरे, त्याच्या टोपीवरती पण लिहिलंय गिरार्डेली. <laughs> आणि ना मला हे एक त्यांनी हे दिलेलं आहे, डिव्हाइस दिलेलं आहे. तर जेव्हा केव्हा आपली ऑर्डर रेडी होणार तर हे बझर वाजणार, म्हणजे मग मला कळेल की आपली ऑर्डर तिथे रेडी आहे, मग तिथे जायचं आणि पिकअप करायची ऑर्डर. तर तोपर्यंत थोडासा वेळ होता माझ्याकडे, म्हणून म्हटलं तुमच्या सगळ्यांबरोबर या सगळ्या गोष्टी शेअर करूया. तर स्पेशली सानिकाला दाखवण्यासाठी आम्ही हे इथे आलो होतो. आता मी अगस्त्यासोबत बसते थोडा वेळ आणि सानिका मस्त फिरून बघेल गिरार्डेलचं स्टोअर कसं आहे वगैरे. आणि तुम्ही बघू शकता की इकडे सगळं हे बनवताना आपण बघू शकतो. हे बघा बझर वाजतो, म्हणजे आपली ऑर्डर रेडी आहे. हाय सानिका तिथे बसली.
हे थोडंसं संपव म्हणजे लीड बसेल याला.
हो, मी टेस्ट करून सांगते की कसं आहे. ऍक्च्युली मी नाही, सानिकाने सांगायला पाहिजे, because आम्ही तिच्यासाठी इथे आलो. आणि वरती गिरार्डेलीचं चॉकलेट लावलंय बघा, कसं आहे. Sugar bomb. <laughs> गोड तर असणारच आहे. मस्त. आमचं तर फेवरेट आहेच, म्हणून तर सानिकाला इकडे घेऊन आलो. माझं पण ट्राय केलं नाही जरा. तर आता खाऊन वगैरे झालंय, उरलेलं आम्ही टू गो कप्स मध्येच घेतलं होतं. आता कारमध्ये जाऊन सुश्रुतला पण द्यायचं आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघत असाल इथे सगळं म्हणजे काय म्हणू शकतो नाईट लाईफ आहे आणि त्यामुळे जास्त जास्त लोकांची गर्दी वगैरे दिसते एवढ्या लेट सुद्धा. आणि पूर्ण हा जो स्ट्रीट आहे ना तिकडे पुढेपर्यंत तिकडेपर्यंत हा पूर्ण असा स्ट्रीट आहे. त्यामुळं हे जे दुकान आहे ते इथे आहे. आणि वरती जर का तुम्ही बघितलं इकडे जाऊन तर केवढं छान डेकोरेट केलंय लाईटनी वगैरे. तर माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल गिरार्डेली, खूप छान डेकोरेट केलंय. सानिका पुढे गेली, चला पटकन. <laughs> सुश्रुत इथेच उभा आहे.